रामेश्वरा परमेश्वरा भराडी देवी मुंबादेवी महालक्ष्मी सातेरे देवी यतोबा महाराजा कलेश्वर महाराजा सर्व देवतांनो आजच्या कार्यात त्याच्यासाठी आम्ही माझ्या देवतांना बाळग्या रे, ए बाळग्या, अरे तुझी मज बघ आमच्या पारड्यात घुसली बघ रे. आहे गे टकलेत खात खाऊक लागली. ए मेकअप वाल्या बाबा, ह्या काय काढून ठेवताय, माका काय जमाता नाही. ते नट सम्राट, आम्ही रिटायर जमातदार, नाव तात्या सावंत. नट सम्राट असू दे किंवा जमातदार असू दे, रिटायर झाल्यानंतर दोघांचा दुःख सारखे आहे. फक्त ह्या वाक्य मालवणीत करताना आमच्या तीर्थरूपांची म्हणजे नानांची आवडती शिवी त्या अगोदर जोडायची आणि वाक्य मालवणीत करायचं. कसं आहे बघा. का माईक झया पासल पोडा गेला ना निघान. मालवणी भाषेत जोर किती आहे बघा. अरे मालवणी भाषा असाच तशी, असाच तशी शिव्यानी आणि ओव्यानी भरलेली असा, वरसून कशी खडबडी तशी फणसासारखी असा, पण आतून रसाळ घऱ्यासारखी गोड असा. एका कळली तेका कळली नाही त्याच्या टकलेवरसून गेली.
विदूर यायला हवा होता, तू जागेवर जा. इतक्या विदूर यायला हवा होता, तू जागेवर जा.
मी असा प्रश्न टाकला की विश्वशांती लॉज
असं सरळ जा, दुसऱ्या वळणावर वळ आणि नाकासमोर जा.
की आपली अभिव्यक्ती अशी कशी, आपण नाकात बोलता का तोंडात?
मग आणखी काही बोलणार?
ओरडता काय? मला कसपटा समान लेखणं आपल्याला निश्चितच शोभादायक नाही.
या असल्या कठीण भाषेत बोला नको, सरळ विश्वशांतीत जा आणि भांडत बस.
अरे सांभाळून नाना.
आणि हे बघा, त्यांचं तोंड असं पूर्वेकडे करा, पूर्वेकडे, पूर्वेकडे. अरे तुम्हाला साध्या दिशा कळत नाही. पूर्वेकडे तोंड करून उभं राहिलं की उजव्या बाजूला दक्षिण, डाव्या बाजूला उत्तर. साध्या तुम्हाला
आपल्या आवशीच्या घोवाची दिशा ठरवता, ते काय शाळेत भूगोल शिकवता रे? माझो बापूस मेलवा आणि तुम्ही दिशा ठरवतात. ऐ समोर आणून ठेवा, तुळशीच्या समोर आणून ठेवा. नानांका सगळी आपली प्रॉपर्टी डोळ्या खालून घालू दे रे माझे नाना, नाना.
आमच्या कोकणात उद्योग खूप असत, साधना खूप असत, पण लोकांका ती कळत नाही ते का आपण काय करणार सांगा. खूप प्रयत्न केलो आम्ही. आता रेल्वे येईल, उद्या विमान येईल, गाडी धावतात रस्त्यावरून. नाही, आणि ह्या कोकणातली लोक असत ना, ती समृद्ध होण्याच्या मागे लागलेली असत, पण मुंबईत रवलेले त्यांचे जे चाकरमानी असत ते अजून त्यांचं धीर होणार नाही कोकणात येऊन स्थायिक होतो. जो भंडारी माणूस आपल्या स्वतःच्या बळावर, स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या कार्यावर पुढे जाता तेका पुढे जाऊ दे, त्याची तंगडी ओढू नको, तेका आशीर्वाद द्या सांगा तू पुढे जा, आम्ही तुझ्या पाठीशी असो, ते राजकारण आणू नको. नारायण राणे मुख्यमंत्री झाल्यानंतर माका खऱ्या अर्थानं आनंद काय झालो होता, सिंधुदुर्गातल्या तांबड्या मातीतलो निखळ पाण्याचो खडतर मनाचो असो एक मुख्यमंत्री झाल्याबद्दल माका बरा वाटलं.
पहिले प्रथम तुमकां सगळ्यांका मालवणी बोली भाशेच्या दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. खंयच्या तरी एका बोली भाशेक कोणतरी एक कर्तो लागता. मालवणी भाषा ही खूप पूर्वी खूप छोट्या प्रमाणात अशी होती. ज्या वेळाला ती मच्छिंद्र कांबळीन तेका एक स्वरूप वेगळा दिला आणि ती साता समुद्रा पलीकडे नेली. वस्त्रहरण ह्या नाटक खऱ्या अर्थान मैलाचो दगड ठरलो आणि त्याच्यात मच्छिंद्राचा त्याच्यात वाटो हे खूप मोठो असा. सुरुवातीक ह्या नाटक वस्त्रहरण ह्या राज्यनाट्य स्पर्धेमध्ये सादर केला जाय आणि त्या नाटकामध्ये मच्छिंद्राची अगदी एक छोटीशी रेड्याची जी नगण्य अशी भूमिका तो करी. पण एखाद्याचं नशीब कसा असतं बघा, काही वर्षानंतर त्याचे भद्रकालीकडे प्रोडक्शन इला आणि त्यांनी त्या याचा सोना करून दाखवलं. एका खरा तर कारण पु ल देशपांडेंचं एक पत्र होता, त्या पत्रान त्या एका खूप मोठा यश मिळवून दिला. कुठलीही भाषा मोठी हो तेका मागे तशीच एक पूर्वपीठिका लागतात, तशी ती मच्छिंद्राकडे होती. आणि मच्छिंद्राकडे एक मालवणी बोली भाषेचं एक टायमिंग असा, एक स्वच्छता बोलण्याची एक जी पद्धत असा ती इतर कोणाकडेही नाही असा. कारण ती तो जी मालवणी बोला ती कोणाही बोलूंक शकणार नाही, इतकी ती शुद्ध आणि खरी, जेका प्युअर म्हणतो तुपातली अशी मालवणी ती मच्छिंद्रच बोलूंक शका. नाटकात सुद्धा त्याची जी टायमिंग होती तो कोणीही घेऊक शकणार नाही. टायमिंग आणि त्याचे जे पंचेस होते ते अतिशय वेगळ्या तऱ्हेने असे ते होते. माणूस साधो होतो, पण तोच माणूस मुंबईतल्या राजकारणात सगळ्यांका पुरून उरलो आणि खऱ्या अर्थान तो अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत पोचलो. ह्या खरा त्याचा यश असा. त्याचा यश म्हणण्यापेक्षा ह्या यश खरा तर मालवणी बोलीभाषेचा असा. आज मालवणी बोलीभाषा बोलूक लोक कॉलर ताट करून बोलतात, पण काही वर्षापूर्वी त्याची अशी परिस्थिती होती की गावातून मुंबईत जाणाऱ्या लोकांका गाववाले सांगीत, इथे तुम्ही चुका नाही मालवणी बोला नको, तुमका गावठी म्हणटले, खेड्यातले म्हणटले. पण आज ती परिस्थिती रवलेली नाही. लोकांका त्याची एवढी आवड झालेली आहे की बाजूक जर तुमच्या कोण नॉन मराठी किंवा नॉन मालवणी असत तर तो तुमका मालवणी बोलताना बघितल्यानंतर तो तुमका सांगता की नाही, ह्या मालवणी तुम्ही अशीच चालू ठेवा, ती आमका खूप चांगली वाटता. ह्यात त्या मराठी भाषे मालवणी भाषेचा खरा तर यश असा. आणि भायरच नव्हे तर पहिल्यांदा ते आपल्या गावात लोकांका मालवणी भाषा बोलण्याची एक धीर येऊ होयो, त्याच्यात तेंका त्या मालवणी भाषेचं महत्त्व कळावं होया तरच पुढे जातली. आणि पुढच्या दृष्टीने खऱ्या अर्थाने एक तेचो एक उज्ज्वल असा काहीतरी भविष्य आपल्याक दिसतला. आणि ह्याच आपण म्हणूया की ह्याच्यासाठी आपण खूप खूप शुभेच्छा देऊया आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आपली मालवणी बोली भाषा खूप मोठी होईल ह्याच्यासाठी सातत्यान प्रयत्न करूया.
पहिला आधी नमस्कार बापूजींका, बापूजी म्हणजेच मच्छिंद्र कांबळींका नमस्कार. मच्छिंद्र कांबळींनी जी आमची मालवणी भाषा ती साता समुद्रा पलीकडे नेल्यानी आणि ती पलीकडे नेताना जी काय प्रत्येक त्यांनी मालवणी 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 म्हणून प्रत्येक गावागावात जाऊन बाहेर जाऊन सगळीकडे जी नाटकं केल्यानी, ती नाटकं करता करता मालवणी बोलले आणि मालवणीचं ठसो एवढं उमाटलो की बाहेर जाऊन सुद्धा ते मालवणीच बोला सांगूक लागले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मालवणी आता प्रत्येक सिरियलमध्ये एवढी तरी दखल घेतल्यानी की प्रत्येक सिरियलमध्ये सुद्धा आता मालवणी कॅरेक्टर असता, ते भूमिका करूचीच लागता, कारण ह्या आता केलेला आता बापूजींनी काम केला. आणि आता बापूजींची जी म्हणतात ना आपण पुढे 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 नेतो, त्यात आमचे ज्येष्ठ गंगाराम गवाणकर साहेब हे सुद्धा मालवणीत लिहितात. बापूजींच्या ह्याच्या धर्तीवर त्यांनी मालवणी एवढे एकांकिका बसवली, त्या एकांकिकेत काम करण्याची माका पण संधी मिळाली, त्यांच्या गावात सुद्धा मालवणी केलं. आणि ही आज मालवणी टिकाक होई तर प्रत्येक माणसान मालवणीच बोलावं हया. आणि तुम्ही खंयी असा देत, तुम्ही तुमची भाषा कधीच सोडू नको. मुंबईत जावा, खंय पण जावा, आणि मालवणी भाषा प्रत्येकाक आयकाक एवढी आवडता ना, जसो भायरसून फणस असता, भायरसून काटे आणि आतसून गोड रसाळ आंबो कसो एकदम गोड गोड, तशी ही मालवणी भाषा एवढी गोड हा, ती गोड भाषा टिकवा. टिकवा म्हणजे काय करूचा, तुम्ही प्रत्येक जाशाल ते मालवणीत बोलायचा, समोरचो काय बोलता हे आपण मालवणी बोलायचा, त्याका मालवणी बोलाक आवडता. आणि ही भाषा सगळ्यांनी अशी बापूजी नेली सात हजार नेली तशीच उत्तरोत्तर प्रत्येक गावात देशात मालवणी होऊची अशी माझी इच्छा. आणि तुम्हीही ही इच्छा अशी बाळगा की मालवणी प्रत्येकडे पोचवा. ह्या बघा, बापूजींनी जवळजवळ वस्त्रहरणाचे 600 प्रयोग केले.
600 म्हणजे भाषा म्हणजे खंय पोचते सांगा, आम्ही ह्याच करू शकत नाही. आणि लिहिलेली माझी स्वतः मी केलेली मोर नाचता म्हणून लांडोर नाचता मालवणी नाटक एकांकिका प्रत्येक एक नंबर इलो. नंतर गेले भजनात पोचले लग्नात ह्या सुद्धा आम्ही एकांकिका केली, तेचोही नंबर इलो. आणि यांच्या आमच्या गवाणकरांच्या घराकडे महापुरुष पावलो अशी मी कित्येक नाटकं मालवणी ह्या बापूजींच्या नतमस्तक ठेवून मी जे केलंय आणि ती आज भयंकर मोठी झाली. आणि ही नाटकं तुम्ही सुद्धा परत जर काही लागली तर तुम्ही बघू कोणी इसरा नकोत, कारण मालवणी ही आपली मालवणीच हा, एवढा तुम्ही लक्षात ठेवा.
4 एप्रिल हा मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांचा जन्मदिवस आणि या दिवशी आपण सर्वजण मालवणी भाषा दिन म्हणून साजरा करतोय. अशा या मालवणी नटसम्राटाची आणि माझी ओळख खूप वर्षांपूर्वी एका कार्यक्रमात झाली. आम्ही त्यावेळी कुडाळ तालुका पत्रकार संघातर्फे बाबूजींच्या सोबत गप्पा टप्पांचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यांची प्रकट मुलाखत घेण्याची संधी मला मिळाली होती. त्यावेळी बाबूजींनी आमच्या प्रश्नांना सलग 2 ते 2.5 तास एवढी धमाल उत्तरं दिली की रसिक प्रेक्षक लोटपोट धरून हसले. जसं अभिनयात त्यांची ताकद होती, मास्टरी होती, तशीच वक्तृत्वामध्येही ते श्रेष्ठ होते. हजरजबाबीपणा हा त्यांचा महत्त्वाचा गुण आणि बोलू लागले की फक्त ऐकत राहावं, ऐकत राहावं असंच असायचं. आणि त्याच कार्यक्रमात आम्ही कुडाळच्या रेणुका स्वीट मार्टमध्ये नाश्ता करण्यासाठी गेलो होतो. त्यावेळी गप्पा करता करता एक मालवणी शब्द अडकला. तो कोणालाच येत नव्हता, खुद्द बाबूजी सुद्धा त्यांना सुद्धा तो शब्द आठवत नव्हता. आणि त्यावेळी रेणुका स्वीट मार्टचे मालक जालमसिंह पुरोहित यांना तो पटकन शब्द आठवला आणि हे ऐकून बाबूजींनी त्याला दिलखुलासपणे दाद दिली. ते म्हणाले, अरे तू खरं मालवणी माणूस शोभलंस बाबा, तू बाहेरसून येऊन सुद्धा जर हय मालवणीप्रती इतक्या प्रेम दाखवत असशील तर तुका खरोखरच सलाम करूचो लागात. तशीच एकदा असं झालेलं की सारस्वत बँकेची नाट्यस्पर्धा होती, दशावतारी नाट्यस्पर्धा सारस्वत बँकेने घेतली होती आणि त्या नाट्यस्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून ते आले होते आणि त्यांना भाषणाचं त्यांचं नाव पुकारलं गेलं. त्यावेळी प्रेक्षकातून संवाद ऐकू आले की मालवणीतून बोला, मालवणीतून बोला, मालवणीतून बोला. त्यावर बाबूजींनी एक पॉज घेतला आणि ते म्हणाले, अरे कुडाळात येऊन काय माका कुडाळात येऊन काय माका खुळावलो, कुत्रो चावलो की काय? अरे मालवणीतच बोलतोय, मराठीत कसं बोलाल मी? आणि पुन्हा तेथेही त्यांनी एवढी जबरदस्त टोलेजंग बॅटिंग केली की षटकार चौकारांचा पाऊस पडला आणि लोक गडाबडा हसत हसत लोळत होते. एवढी त्यांची ताकद होती. म्हणजे ते नाटकातच फक्त डायलॉग डिलिव्हरी करायचे असं नाही, तर वक्तृत्वामध्ये सुद्धा ते बापच होते. आणि ज्या नाटकाने बाबूजींना लोकप्रियता दिली, नावलौकिक मिळवून दिला, पैसा प्रसिद्धी मिळाली, ते नाटक म्हणजे वस्त्रहरण. आणि हे नाटक मराठी रंगभूमीवरील माइलस्टोन ठरलेलं आहे. त्यांच्या भद्रकाली प्रॉडक्शनने या नाटकाचे सुमारे 5000पेक्षा जास्त प्रयोग केले आहेत. आणि भद्रकाली प्रॉडक्शन हे नावसुद्धा त्यांच्या कंपनीला त्यांनी दिलं आहे, ते अगदी कल्पकतेने दिलेलं आहे. मालवण तालुक्यातील रेवंडी हे बाबूजींचं मूळ गाव आणि या गावची ग्रामदैवता श्रीदेवी भद्रकाली, या देवीवर त्यांची निस्सीम भक्ती आणि त्या देवीची ते कायमस्वरूपी भक्ती करायचे. आणि या देवीच्या नावामुळे त्यांनी आपल्या संस्थेचं नावही भद्रकाली प्रॉडक्शन ठेवलं आणि त्यानंतर त्यांनी मात्र कधीच मागे वळून पाहिलं नाही. ते एकापेक्षा एक सरस नाटकं देतच राहिले आणि रसिक प्रेक्षकांची सेवा करतच राहिले. अशा या मालवणी नटसम्राटाला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद. जय मालवणी.
बाबूजींबरोबर काही क्षण आयुष्यातले घालवता आले याचा मला खूप अभिमान आहे. विशेषतः बाबूजींनी जरी रंगमंचावर अनेक नाटकं आणली, मालवणी भाषेला साता समुद्राच्या पार पलीकडे पोचवलं असेल, त्यामुळे ते सगळ्यांच्या लक्षात जास्त करून आहेत. ते मालवणी कलाकार, मालवण भाषेतला नटसम्राट म्हणून आहेत. तसंच मलाही त्यांच्याबरोबर रंगभूमीवर काही क्षण घालवता आलेत. अक्षरसिंधूच्या माध्यमातून 1995 साली जेव्हा कोकणच्या लोककलांवर आधारित आम्ही कार्यक्रम बसवला आणि बाबूजींच्या साक्षीने मुंबईला शिरोडकर हॉलमध्ये कार्यक्रम सादर केला होता. तरी बाबूजींनी अतिशय पाठून हात प्रेमाने फिरवले होते आणि मालवणीमध्ये शिव्यांशिवायसुद्धा लोकांना हसवता येतं हे आज अक्षरसिंधू ग्रुपने दाखवून दिलं असं गौरवोद्गार काढलेले होते. ते शब्द आजही आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत. त्याही पलीकडे बाबूजींचा जो सहवास लाभला तो सिंधुदुर्ग म्हणजेच राजापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 1998 साली बाबूजी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी त्यांनी लढवलेली होती आणि ही निवडणूक लढवताना कणकवलीमध्ये मी ज्या ठिकाणी राहत होतो त्याच्या बाजूच्या घरामध्येच बाबूजी राहत होते. त्या ठिकाणी जवळजवळ 18 दिवस बाबूजींचा अतिशय जवळून सहवास लाभलेला होता.
बाबूजीमधल्या कलाकारापेक्षा एक सर्वसामान्य माणूस आणि सिंधुदुर्गातल्या जनतेसाठी विकासासाठी त्यांचं जे व्हिजन होतं हे खूप जवळून मला त्यावेळी पाहता आलं होतं. बाबूजींनी अतिशय त्यावेळी अटीतटीची लढत दिली होती. त्यावेळी 1998 साली जी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी सुरेश प्रभू साहेबांना 2,17,000पेक्षा जास्त मतं मिळाली होती आणि ते विजयी झाले होते. परंतु बाबूजी राजकीय पिंड नसताना सुद्धा 1,52,700पेक्षा जास्त मतं घेऊन त्यांनी खूप तुल्यबळ अशी लढत दिलेली होती. त्यावेळी बाबूजींबरोबर जेव्हा आता संवाद साधत होतो, बरोबर सोबत होतो, माझ्या बाजूच्याच घरात ते राहायचे. दिवसभर प्रचाराचं ते सगळं उरकून आल्याच्यानंतर रात्री थकून भागून गेल्याच्यानंतर जेव्हा मी त्यांच्या बाजूला बसायचो त्यावेळी ते एवढ्या आपुलकीने बोलायचे, सिंधुदुर्गातली माझी मालवणी जनता ही सुखी झाली पाहिजे, यांचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी त्यांना बरंच काही करायचं होतं. तसं मालवणी भाषेतील कलाकारांसाठी, मालवणी भाषेसाठी बाबूजींनी बरंच काही करून ठेवलं. आज अनेक सिरियलमध्ये, पिक्चरमध्ये, नाटकामध्ये मालवणी दिसते किंवा मालवणीला एक आदराचं स्थान मिळाले, किंबहुना मालवणी कलाकारांना जी संधी मिळाली ती केवळ बाबूजींमुळे, हे त्रिवार सत्य आहे. पण त्याचवेळी माझ्या मालवणी जनतेचं, माझा मालवणी मुलखाचा विकास झाला पाहिजे, त्याच्यासाठी दूरगामी त्यांची एक दूरदृष्टी होती आणि त्यासाठी त्यांची असली तळमळ मला फार जवळून पाहता आली. बाबूजी मुंबईला गेले. बाबूजींनी नाटकाच्या माध्यमातून, रंगमंचाच्या माध्यमातून मालवणीला सुगीचे दिवस दाखवलेत. परंतु बाबूजींचा हा राजकारणाचा पिंड नसलेला, पण जिल्ह्याच्या विकासाबद्दल, जिल्ह्यातील लोकांच्या विकासाबद्दल असलेली तळमळ आणि आपुलकी मला खूप जवळून पाहता आली. रंगमंचाच्या माध्यमातून, नाटकाच्या माध्यमातून मालवणी भाषेला बाबूजींनी एवढं मोठं करून ठेवलं आहे, एवढं मोठं करून ठेवलं आहे की सिंधुदुर्ग आणि तळ कोकणातील तमाम मालवणी जनता आहे, मालवणी माणूस आहे, याला आजही मराठी रंगभूमी असेल, मराठी चित्रपटसृष्टी असेल, या सगळ्यामध्ये आज ताट मांडून उभे राहता येते. साता समुद्राच्या पारही आज मालवणी मुलखाला एक वेगळी जी उंची मिळवून दिली ती केवळ बाबूजींनी दिलेली आहे. आजही जेव्हा आता मंत्रालयामध्ये जातो, आजही जेव्हा आता मुंबईमध्ये जातो, आजही महाराष्ट्रात फिरतो, तर मालवणीबद्दल जेव्हा आता आम्ही बोलतो त्यावेळी बाबूजींनी जे आमच्याकडे करून ठेवले ते अतुलनीय. आणि म्हणूनच बाबूजींनी त्यावेळी जर मालवणीची मुहूर्तमेढ रोवली नसती तर आमच्यासारख्या नवख्या लेखकांना, नवख्या कलाकारांना मालवणीवर काही म्हणजे करता आलं नसतं. आम्ही जरी आज काही थोडंफार करत असलो तर केवळ बाबूजींच्या आशीर्वादाने करतो आहे असं मला वाटतं. बाबूजींनी जी मालवणी कलाकारांची टीम बांधलेली होती त्याच्यातले एक एक तारे निखळत चाललेले आहेत. माझी मालवणी मुलखातील तमाम रंगकर्मींना, तमाम जे सिरियल, पिक्चर किंवा आणि कशामध्ये काम करणारे लेखक आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे, बाबूजी ज्या मालवणीचा आपला मार्ग दाखवला आहे तो झेंडा आपण अजून उंच न्यायचा आहे. ते निशाण आहे, ते जो आहे ते आपण फडकवत ठेवायचं आहे. त्यांचं अधुरं राहिलं स्वप्न कोकणातलं जे विकासाचं त्यासाठी सुद्धा आपण विकासासाठी प्रयत्न करायचा आहे. अशा ह्या बाबूजींना खरंच मी तमाम मालवणी रंगकर्मींच्या वतीनं, माझ्या अक्षरसिंधूच्या वतीनं त्यांच्या पवित्र स्मृतींना आदरांजली वाहतो आहे. आणि बाबूजी, तुम्ही असायला हवं होतं. लवराज, खरंच तू लवकर गेलास, तू असायला पाहिजे होतंस. तुम्ही आज नाही आहात, पण तुमच्या आठवणी, तुमच्या स्मृती आमच्यासाठी कायम प्रेरणादायी आहेत. आणि निश्चितपणे आम्ही तुम्हीही मालवणीचं रोपटं जे लावले तो वटवृक्ष झाला आहे, तो तसाच कायम हिरवागार आणि टवटवीत राहील याची काळजी घेऊ.
मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके बापूजी आज आपल्यात नायसत. मात्र त्यांच्या अशा मॉप आठवणींच्या रूपात, आपल्या अभिनयान घडवलेल्या नाटकांच्या रूपात बाबूजी आपल्यात आसत आणि कायम रवतले. मालवणी भाषेर प्रेम असलेलो ह्यो कलाकार, मालवणी मुलखाचो आणि मालवणी भाषेचो तेका अभिमान. जगात मालवणी भाषेक मानाचा स्थान मिळवून देण्यासाठी बाबूजींनी आज आपल्या अख्ख्या आयुष्य घालवल्यांनी. वस्त्रहरण या नाटकान तर रेकॉर्डच्या रेकॉर्ड मोडल्या. खऱ्या अर्थान बाबूजींनी मालवणी'पण जगाक शिकवल्यांनी. आज त्यांच्याचमुळे या मालवणीक स्टारडम मिळालो. ह्यो मालवणीक मिळालेलो सन्मान असोच टिकवून ठेवूक होयो. बाबूजींनी घेतलेलो या मालवणीचो वसो पुढे घेऊन जावची जबाबदारी आता आपल्या प्रत्येकाची हा. तीच बाबूजींका खरी श्रद्धांजली ठरतली. जय मालवणी, जय थय मालवणी.